नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. माझं नाव आहे मनोहर फाकटकर. आपल्याच कर्जत ते बदलापूर या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मी सहर्ष स्वागत आहे. आज आहे 13 जानेवारी 2025. आपण जाणार आहे भिवपुरी कॅम्पमध्ये आणि आपल्या सिंधीगेटमध्ये आणि आपण तिथल्या काय आठवणी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे आणि माझ्याबरोबर रेखाताईसुद्धा असणार आहे नेहमीप्रमाणे. चला तर जाऊया थेट भिवपुरी कॅम्पमधील सिंधीगेटमध्ये. नमस्कार मित्रांनो, कर्जत ते बदलापूर या यूट्यूब चॅनलमध्ये मी मनोहर फाकटकर आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज आपण आलेलो आहे भिवपुरी कॅम्पमध्ये. भिवपुरी कॅम्पमधली ही अशी जागा आहे जिथं कोणी आलं नाही असं होणार नाही आहे. इथे आपण धान्य घ्यायचो, इथं आपण चक्कीमध्ये दळण दळायचो, रॉकेल घ्यायचं. असे आपलं भिवपुरी ग्राहक सहकारी संस्था मर्यादित अजूनही तिथे ते नाव आहे, ते तुम्ही पाहू शकता. आता या दुकाना सिंधीगेटच्याबद्दलच्या ज्या आठवणी आहे त्या रेखाताई आपल्याला सांगणार आहे. तरी आपण आता रेखाताईकडे पुढील सूत्र देत आहोत.
हे आपलं इथे असलेलं भिवपुरी सहकारी संस्था मर्यादित असं हे आपलं सिंडिकेट होतं. याला सिंडिकेट म्हटलं जायचं. इथून आपल्याला सगळं आपले जे वाण सामान असायचं, गहू, तांदूळ, बिस्किटचे पुडे, डाळी, रॉकेल, गोडे तेल, हे सगळं आपल्याला ह्या वास्तूमधून मिळत होतं. या वास्तूमध्ये आपल्याकडे भोजमामा, संभूतात्या, शंभूमामा, विश्वास काका, हुलावले, घोडविंदे, अशोक देशमुख अशी 6-7 जणं इथे काम करत होती. आणि प्रत्येकाचं वेगळं डिपार्टमेंट असायचं. घोडविंदे आणि अशोक देशमुख असायचे ते ऑफिसेस सांभाळायचे. या ऑफिसमध्ये मी 6 महिने काम केलं. तिथे मोठे मोठे रजिस्टर असायचे की डाळ आज किती दिवस तारखेला किती डाळ संपली, मग मूगडाळीमध्ये जायचं, मूगडाळ किती तारखेला संपलं, असं प्रत्येकाचं वेगळं वेगळं असं एक काही पानांवरती लिहिलेलं असायचं आणि त्याच्यामध्ये एंट्री केल्या जायच्या की संध्याकाळी किती संपलं, डाळ किती संपली, तांदूळ किती संपले, त्या तारखेनुसार त्या एंट्री व्हायच्या आणि एक असं त्याचं सगळं निरीक्षण व्हायचं त्या धान्यांचं. आणि शिवाय इथे हुलावले होते, हे पावत्या फाडायचे आपल्या एम्प्लॉईज लोकांच्या. परत आत असलेले भोज मामा आहेत, विश्वास काका आहेत, हे सामान द्यायचे. आणि शंभू काका होते ते आपल्या चक्की आपली सांभाळायची. आणि इथून आपल्याला अन्न पुरवठा व्हायचा, जो आपल्याला लांब कर्जतमध्ये जाऊन करता येत नव्हता, तो इथून ह्या वास्तूमधून आपला अन्न पुरवठा व्हायचा. इथे सेक्रेटरी असायचे आमचे स्वतःचे, माझे चुलते नारायण गोरे हे सेक्रेटरी होते, तानाजी कराळे सेक्रेटरी होता, अनंत आचार्य सेक्रेटरी होते, बजरंग जांभूळकर सेक्रेटरी होते. असे ह्या कंपनी त्यांना एक सेक्रेटरी निवडून द्यायचे आणि रात्री 2-2 वाजता पण सामानाने ट्रक भरून यायचे. भोजमामा मुंबईला जाऊन सामान आणायचे त्या ट्रकमध्ये बसून. आणि अण्णा आमचे जेव्हा सेक्रेटरी होते तेव्हा मला अनुभव असा की एकदा रात्री 2 वाजता मी बुरुज कादंबरी वाचत होते. बुरुज म्हणजे एका बुरुजावरती बुरुज बांधत नव्हता म्हणून शिवरायांनी एका त्या इतिहासामध्ये बळी दिल्याशिवाय बुरुज चढायचा नाही आणि अशा वेळेस तिथे ते बळी दिला होता एका बाळंतीण बाईचा मुलासकट. आणि असं हे बुरुज कादंबरी मी वाचत होते आणि रात्री पटकन 2 वाजता कॉलबेल झाली आमच्या घरावरती. मी थोडीशी दचकले, बाबा काय झालं, एवढी अत्यंत हॉरर अशी कादंबरी मी वाचत होते आणि तेवढ्यात बघितलं तर भोजमामा आले होते, कारण आम्ही अण्णा सेक्रेटरी असल्यामुळे चाव्या सिंधीगेटच्या आमच्याकडे असायच्या आणि मग त्यांना मी चाव्या दिल्या आणि मग त्यांनी ते ट्रक वगैरे इथे सगळे मोकळे केले या वास्तूमध्ये. आणि हुलावले मात्र खूप कडक माणूस होता. एक दिवस मी सामान घ्यायला आले आणि काहीतरी नोट छोटीशी फाटकी होती आणि हुलावले मला तिथे बोलला की भांडायला लागला तो माझ्याशी. मी पण त्याला जोरातच म्हटलं तिथं, कारण आपण काय घरी काय नोटा तयार करत नाही, गावामध्ये आपल्याला नोट मिळणं पण तेव्हा मुश्किल होतं आणि जी होती नोट कामासाठी ती तिथे दिली. नंतर मग काही दिवसांनी मला ह्याच्यामध्ये कॅबिनमध्ये सुप्रिटेंडच्या बोलवलं गेलं की मेहरा साहेब होते तेव्हा सुप्रिटेंडंट आणि त्यांनी मला बोलवलं तिथे. मला हुलावलेचा खूप संशय होता की हुलावलेने माझी कंप्लेंट केली असेल म्हणून. आणि मी ऑफिसला गेले तिथं कंपनीच्या, त्यांनी मला बसायला वगैरे सांगितलं, कॉफी वगैरे दिली आणि मग मेहरा साहेबांनी कॅबिनला बोलवलं. मनामध्ये बोलत होते की हुलावलेनी जर माझी तक्रार केली तर मी परत भांडणार हुलावलेशी जाऊन. आणि असं त्या हुलावल्याचे विचार माझ्या मनामध्ये चालू असतानाच मला साहेबांनी त्यांच्या कॅबिनला बोलवले, बोलले बैठो रेखा. बसले वगैरे मी आणि मग एक मेडल काढलं आणि माझ्या गळ्यामध्ये घातलं आणि मला सांगितलं तुला नाटकामध्ये बक्षीस मिळालं त्याबद्दल तुझं अभिनंदन. आणि हुलावलेचा वाईट विचार माझ्या ते मेडलने माझ्या मनातून निघून गेला. तर अशी ही लोकं इथे आपल्याला अन्न पुरवठा करत होती, तर त्यांनाही आपण त्यांचं योगदान मोठं आहे, त्यांना पण मी इथे नतमस्तक होते.
हे पहा मित्रांनो, आपलं सिंडिकेट आतली अवस्था आता ही अशी झालेली आहे. तर मी आतमध्ये जाऊ शकत नाही, आतमध्ये जायला काय मार्ग नाही आहे, तरी मी तुम्हाला दाखवतो. यातून आपण वस्तू घ्यायचो, इथून आपल्याला भोजमामा वस्तू द्यायचे आणि त्या तिकडून आपल्याला एक हे होतं, तिथून आपल्याला धान्य मिळायचं आणि तिथे आपण दिसतं ते तिथं आपण पावत्या फाडायचो. असे आपलं सिंडिकेट आहे. तर मी आपला दाखवण्याचा प्रयत्न करतो, जेवढं आहे तेवढं शक्य. तर हे आपलं आहे सिंडिकेट.
हे आपलं ह्या वास्तूमधलं ही चक्की आहे. इथे फक्त राज्य शंभू मामाचं असायचं. की शंभू मामा म्हणजे असा काळा पुरा छानपैकी आणि तो पीठ दळून दळून त्याचे सगळे नाकातले केस पण पांढरे झालेले असायचे, डोक्यावरचे केस पांढरे, हातावरचे केस पांढरे, असा काळ्यामध्ये पांढरा वेश त्याचा असायचा. म्हणजे आपल्या जीवासाठी, आपल्या सगळ्यांच्या जीवासाठी तो पूर्ण रात दिवसभर माखलेला असायचा. म्हणजे त्याचे कपडे, त्याचं शरीर या पिठाने माखलेलं असायचं. आणि अशा प्रकारे तो इथे चक्की चालवायचा. ही जी फळी दिसते या फळीवरती दळणं ठेवल्या जायची आणि मग आम्ही बोलायचो शंभू काका टाका ना लवकर दळण, आम्हाला जायचं आम्हाला जायचं. ते बोलायचे नाही, लाईनी तिथे उभी राहा, इथे दळण एकामागे एक ठेवा. आणि अशा प्रकारे शंभू तात्या ह्या सगळ्यांना आपल्याला भाकरी व चपात्या वगैरे बनवण्यासाठी जे पिठाचा पुरवठा करायचा हे शंभू तात्या करायचे. एका लग्नाला जाताना शंभू तात्यांचा ॲक्सिडेंट झाला आणि ते आज आपल्यामध्ये नाही आहेत. तर भिवपुरीच्या ग्रुपमधून मी त्यांना सगळ्यांना त्यांना मी भावपूर्ण श्रद्धांजली त्यांच्या वास्तूमध्ये वाहते इथे.
त्याशिवाय आपल्याकडे हे रॉकेलचं इथे असायचं की ते रॉकेलला दिल्या जायचं आपल्याकडे. आणि त्या रॉकेलचा सप्लाय इथे आपल्याकडे टाक्या असायच्या इथे या बाजूला आपल्या टाक्या असायच्या रॉकेलच्या आणि त्याच्यामधून सप्लाय इथे व्हायचं. आणि एका मापामधून आपल्याला इथे रॉकेल दिल्या जायचं. आणि मग संबुदात्यामध्येच नळ बंद करायचा आणि मग फेस आला का बोलायचं की तुझं माप भरलं. मग आम्ही त्यांच्याशी भांडायचो, अरे संबुदात्या फेस आलाय, त्याला फेस आलाय, तू रॉकेल अजून होत म्हणून, अशी भांडणं पण इथे व्हायची. तर त्यामुळे सगळे आपले एकजुटीने इथे असं आपण इथे राहायचो या गावामध्ये. आणि आज आपण त्यांच्याशी काही सिंडिकेटवाल्यांशी आज पण कॉन्टॅक्टमध्ये मी असते. ते आपल्याला बोलवतात त्यांच्या मुलांच्या कार्याला वगैरे, किंवा कुठे भेटले तर निदान ओळख तरी देतात ही लोकं. अशी जिव्हाळ्याची लोकं कुठेच भेटणार नाही जी भिवपुरी कॅम्पात भेटली आपल्याला.
या आपल्या सिंडिकेटची मागची जागा आहे. इथं सगळा स्टोर रूम असायचा आपला, इथं सगळं आपलं धान्य असायचं, गहू, तांदूळ, तेल. ते आपली मागची जागा आहे. पहा, ही आपल्या यूट्यूबच्या माध्यमातून मी आपल्याला दाखवत आहे.
आता आपण आलेलो आहोत आपल्या सिंधीगेट जवळच्या सिव्हिल डिपार्टमेंटमध्ये. इथे आपल्याकडे सगळ्या वस्तू असायच्या की कोणाला जर प्लंबरिंग करायचं असेल, कोणाचे नळ तुटले, कोणाचं काही फूटतूट झालं तर ते बनवण्यासाठी जे मटेरियल असायचं ते इथे मिळायचं. आणि देवसाहेब आपले ह्या डिपार्टमेंटचे मोठे होते, म्हणजे हेड ऑफ the department होते ते इथे. आगज मामा आपल्या इथे काम करायचे. हे घमेलं बघून मला आठवण येते आखाडे काकांची, की आखाडे काका एक धष्टपुष्ट व्यक्ती होता, पण हे घमेलं जेव्हा म्हणजे काही लोक कष्टकरी पण होते इथे, तर आगज मामा मात्र खूप कष्ट करणारे होते. त्यांनी या डिपार्टमेंटला एक वेगळं रूप दिलं होतं आणि इथूनच मग सगळं तोडफोड काय व्हायची कॅम्पात ते इथून बनवलं जायचं त्यांचं. असं सिव्हिल डिपार्टमेंट होतं इथे.